नमस्कार मंडळी, आजचा खास पदार्थ आहे स्पायसी गार्लिक चीज मॅग्गी. ज्यांना कोणाला मॅग्गी आवडत नसेल ते सुद्धा आवडीनं खातील अशी खास रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. स्पायसी गार्लिक चीज मॅग्गी कशी बनवायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, इथे मी कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि एक दहा रुपयाचं मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे. ते आपल्याला त्यामध्ये आधी मॅ फक्त मॅग्गी पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे पूर्णपणे. मंडळी, मी मॅग्गी शिजायला टाकते तोपर्यंत तुम्ही Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. यामधला मसाला मी साईडला काढून घेतला आहे आणि आता मॅग्गी जशी आहे तशी पा गरम पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे आणि त्यावरतून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मॅग्गी छान अशी वाफवून घ्यायची आहे. चला तर मंडळी, स्पायसी गार्लिक चीज मॅग्गी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे तयार करून घेणार आहोत. सर्वप्रथम इथे मी गार्लिक म्हणजे लसूण लसूण थोडा जास्त घेतलेला आहे, तो बारीक व्यवस्थित आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो दाताखाली येणार नाही आणि खायलाही छान लागेल. एका बाउलमध्ये मी बारीक कट केलेला लसूण घालून घेतला आहे. त्यानंतर मी घालून घेत आहे मॅग्गी मसाला. मंडळी, याआधी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर सोया मॅग्गी कशी बनवायची ते अपलोड केलेले आहे, व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. यामध्ये आता मी इथे मॅग्गी मसाला घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे घालून घ्यायचे आपल्याला चिली फ्लेक्स, थोडीशी मॅग्गी तिखट व्हावा यासाठी. त्यानंतर मी इथे घालून घेत आहे ऑरगॅनो, थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मला इथे घालून घ्यायचं आहे पाणी, थोडंसं पाणी घालून घेते आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. तोपर्यंत आपली मॅग्गी मस्त वाफत आहे. मंडळी, मी एका डिशमध्ये मॅग्गी साईडला काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये घालून घेत आहे थोडंसं तेल. त्यानंतर त्यामध्ये घालून घे मिश्रण केलेले आहे त्यामध्ये त्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. ते व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता ते खूप छान सुगंध सुटलेला आहे. त्यानंतर आता मी मॅग्गी साईडला काढून घेतली, तुम्ही बघू शकता खूप छान मऊसर तशी वाफलेली आहे, ती आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मंडळी, मॅग्गी व्यवस्थित त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतली की त्यानंतर आपल्याला त्यावरती मी बारीक बारीक चार असे चीजचे काप करून घेतलेले आहे, ते आता मी इथे घालून घेणार आहेत. मग काय मंडळी, Nikitas रेसिपीच्या रेसिपी आवडतात का नाही हे कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास तुमच्या जवळच्यांना नक्की शेअर करा. इथे मी चीजचे बारीक बारीक चार तुकडे घालून घेतलेले आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन ते पाच मिनटं मंद आचेवर मॅग्गी व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ते खूप छान अशी आपली मॅग्गी बनवून तयार झालेली आहे. मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन भन्नाट रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. खरंच खूप छान टेस्टी आणि स्पायसी आपली मॅग्गी इथे बनवून तयार झालेली आहे.